श्रीराम सेवा ट्रस्ट गोसावी कुंभारवाडी नांदगाव आयोजित एकादशीनिमित्त 7 प्रहारचा सप्ताह चे औचित्य साधून येथे डबलबारी भजनाचा जंगी सामना आयोजित करण्यात आला होता आणि या बुवांचा यथोचित असा गौरव या ट्रस्टच्या माध्यमातून करण्यात आला. त्याचप्रमाणे नांदगावच्या पहिल्या महिला पोलीस पाटील ठरलेल्या सौ वृषाली ऋषिकेश मोरजकर यांचाही गौरव या ट्रस्टच्या माध्यमातून करण्यात आला.
संपन्न होत आहे आणि या सप्ताहाच्या निमित्ताने श्रीराम सेवा ट्रस्ट नांदगाव गोसावी कुंभारवाडी ही मंडळी आणि या वाडीतील मंडळी यांच्या वतीने हा हरिनामाचा सप्ताह इथे संपन्न होत आहे. आणि या निमित्ताने या ठिकाणी डबलबारी भजनाचा आणि दोन्ही बुवा हे महिला भजन आहे आणि या महिलांच्या भजनाचा सामना या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या भजनाच्या सामन्याला आम्ही या ठिकाणी सुरुवात करत आहोत. पण सुरुवात करतेवेळी सर्वप्रथम अतिथीचं आतिथ्य हे आपलं कर्तव्य असतं. त्याप्रमाणे दोन्ही बुवांना मी विनंती करतोय की त्यांनी या खुर्चीवर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. आपल्या नवनिर्वाचित नांदगाव गावचे पोलीस पाटील, महिला पोलीस पाटील होण्याचा पहिला मान ज्यांना मिळाला आहे, एका गरीब घराण्यातील एक कष्टाळू महिला. मी एक महिलांच्या बाबतीत म्हणेन, सौंदर्याची सरिता, औदार्याची देवता आणि पावित्र्याची पुण्यगंगा असा त्रिवेणी संगमात जिचा जन्म झालाय ती म्हणजे स्त्री होय. आणि ती स्त्री काय करू शकते ही तुमच्या समोर आता या ठिकाणी श्रीराम सेवा मंडळ यांनी समोर आणलेली आहे. बघा, दोन्ही महिला बुवा आहेत. तशीच आपल्या नांदगाव गावची प्रथम म्हणजे सुरुवात झाल्यापासून आजची पहिली ही महिला पोलीस पाटील म्हणून आपल्याला वृषाली ऋषिकेश मोरजकर यांची नियुक्ती झालेली आहे. मी या वाडीतील सामाजिक सेवेमध्ये म्हणा सर्वांना सहकार्य करणारी श्रीराम सेवा ट्रस्ट या ट्रस्टला सुद्धा सर्वतोपरी मदत करणारी या गावची कुमारी स्वाती गोसावी या मुलीला मी विनंती करतोय की त्यांनी नवनिर्वाचित पोलीस पाटील वृषाली ऋषिकेश मोरजकर शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि सन्मानपत्र देऊन तिचाही सन्मान करायचा आहे.